नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चालू आपण भात लावायला. तिथं दाखवतो काय काय करतात भात लावायला. आपल्यासोबत इथं योगुदा पण आहेत. बघा, योगेश माणूस रे आमच्यामध्ये, पण ते आपल्याकडे येत नाहीत भात लावाय, ते चालले आहेत दुसरीकडे त्यांची भात लावायला. हे आपलं गाव. हे आपलं प्रशांत पवार यांचं घर. हे बघा, हे बाजूला घर आहे, हे प्रशांत पवार यांचं घर आहे. पवार, ओ पवार.
Yash.
मित्रांनो, हे बघा, हा प्रशांत पवार आहे. आपल्या ब्लॉगमध्ये असतो, दिसत असतो. हा बघा.
जय महाराष्ट्र. करा कष्ट, लवकर नष्ट करा शेतकऱ्याला.
तिकडे सुहास पवार पण आहेत आपल्या.
ये स्वामी, इथं बस, काय
नाही, भात लावायला जायचंय, तुम्ही बसा घरी.
हो, भात लावतेस, कांदा लावला तर भात लावता.
हा बघा, सुहास पवार पण आहेत
आज पोरगा सुधारलाय, भात लावायला झाला.
आणि इकडे प्रशांत पवार. हे यांचं घर इकडं.
आज सुधारलाय, भात लावायला झाला, काय खरं नाही.
चला, डायरेक्ट तुम्हाला मी डायरेक्ट वरती इकडे दाखवतो. आपण आलो आता वरती मंदिरापाशी आणि आपल्या इथं आराध्य भेटलाय आपला कुकी शेट. त्याचे पण व्हिडिओ आहेत आपल्या ब्लॉगमध्ये. बघा, शाळेत चाललेत पोरं. बघू आपण भात लावायला माणसं आहेत आपल्याकडं, 5 माणसं आहेत. आज किती गोड लागते आणि किती मजा येते भात लावणी ते तुम्हाला दाखवतो. कारण की जेवढं गावामध्ये सुख आहे तेवढं कुठं बाहेर नाहीच आहे. शेतीत मज्जा करण्याची, त्यानंतर भात लावायचं, भात लावून झाली की बांधावर बसून दुपारचं जेवण करायचं. म्हणजे सकाळची नेरी केली मी, भाकरी खाऊन झाली की लगेच दुपारचं जेवण करत भात लावणी करत, ही अशी एक मजा असते आपल्या गावा ठिकाणी, म्हणजे कोकणात. तर आपण जाऊ आता, मुलांची शाळा पण आली जवळ, त्यांना पण तुम्ही जात आहे चालेल, जा.
Bye bye. Bye bye.
करा बाय बाय करा एकदा आल्यावर Sarpanch कर.
Bye bye.
इकडे जायचंय ह्या वाटेने. प्रत्येकाची शेती पण आहे. तर इकडं गावात राहणारे माणूस प्रत्येक जण शेती करतच असतो. आता आपण चाललोय त्या ठिकाणाला बांबर म्हणतात. म्हणजे प्रत्येक जागेला काहीतरी नाव असतं कुठेतरी एका. तसं आमच्याकडे ह्या बांबर म्हणतात. इकडे अजून लावायला सुरुवात केली नाही, पण तरव उगवलेत.
मित्रांनो, आपण आलो तर शेतावरती, म्हणजे बांबरामध्ये आलो आपण आता. तर काल जेवढी भातं लावली होती, म्हणजे काल पण आम्ही आलो होतो, काल व्हिडिओ बनवली नाही पण काल आलो होतो. तर कालची जेवढी भातं लावली ती जरा दाखवतो तुम्हाला. एवढी इथून हे दोन घासरे दिसतात आणि वरती एक घासर आहे, ते एक लावलं काल. आज आपल्याला सगळ्यात मोठं घासर आहे आमचं. इकडे खाली पण भात आहेत आणि इथं आपण उभा केला तो ट्रॅक्टर आपला, त्याला पॅक करून ठेवलाय कारण की त्याला भिजाय नको, काय पाणी मी नको पेट्रोलमध्ये जायला. आणि तिकडे आपले हे भात आहे. आज आपल्याला इथं काम करायचं आहे. इकडे माणसं आहेत, भाकरी खातात, सकाळ सकाळची नेरी करतात. हे आपली भाई भात आहेत. आता इथं सकाळ सकाळची नेरी चालू आहे.
कसं हिंड हे दिसला.
हे आपले हे काका, आपले काकी हाकून आलता
कोण आहे?
नानी माझी.
आणि नानी आणि आपल्यासोबत कालू पण आहे. आज भात लावायला. आज आमचे ट्रॅक्टर चालवण्याचा मानकरी आलेला आहे, त्यामुळे आज कोणाला हातात ट्रॅक्टर देणारच नाही. थोडासा मी चालवेन व्हिडिओ पुरतं आणि तुम्हाला दाखवेन. काका, तुम्ही भाकरी नाही का खात?
खातोय ना.
कामाला सुरुवात केलेली आहे अशा तऱ्हेने.
असे भाताचे मूठ बांधले जातात.
हे बघा, हे अशी भाताची मूठ बांधली जातात.
आणि वाट लावले म्हणा.
म्हणून शेतीसाठी डुक्कर लय हा त्रास देतो. हे बघा, काल इथून डुक्कर गेला वाटतं इथून. हे बघा, हे दिसते कशी वाट झालेली आहे. हे पार इथून काल डुक्कर गेलाय. त्या डुकराचा बंदोबस्त करायला लागणार आहे, कारण शेतीची नुकसानी खूप करतो.
काय घेतोय?
येतो ना.
हे का भात लावताना अशी खेकडी, बारीक बारीक खेकडी पण असते बघा. चला आपण पण जरा मदत करू भात लावायला. आपल्याला काय खांदता येत नाही, पण भात लावता येतं. आणि हे मोठे आहेत, हे उभे केलेले आहेत ना काही काही, हे गोला करू. पाऊस आलाय थोडा रिमझिम रिमझिम. पाऊस खूप भरपूर आला तर व्हिडिओ बंद करू, तरी दाखवायचा प्रयत्न करू.
सुरुवात करतो.
बोला काका, त्या डुकरांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे, शेतीची ते नुकसानी करतात, तुमचं काय मत आहे? पण
डुकरांना परवाना काढायला पाहिजे गव्हर्नमेंटकडनं आपल्याला शेतीसाठी, तेव्हा डुकरांचा बंदोबस्त होईल. शेती करणं मुश्किल करून टाकलंय डुकरांमुळे. शेतीचं आम्ही ते टाकून दिली करण्याचं. कुठं थोडीफार करतोय पोटापुरती, ती बी डुकरं ठेवणार.
खरंच मित्रांनो, हे डुकरं खूप त्रास देतात आपल्या शेतीसाठी. आणि काही काही लोकांनी डुकरांच्या त्रासामुळे शेती सोडून दिलेली आहे. काहींना शहरामध्ये जायचं असतं ते पण कारण असतं, आणि काहींचं शेती अशा भागी असते जे डुकरं खूप त्रास देतात, त्यांचा किती बंदोबस्त केला तरी.
दरवाजा दाखव डुकरांनी उकरलेलं.
आणि काल पण आमच्या शेतामध्ये आले होते, तर थोडीशी नुकसानी करून गेलीत आमची पण.
बघा इथं मुस्कानी केले, दाखवतो तुम्हाला.
डुकरांच्यामुळं.
हे बघा इथून असं बघा इथं दिसतंय मध्ये खड्डा झालाय. इथे काल डुकरांनी नुकसानी करून केलंय. मध्ये मध्ये बघा इथं पण थोडंसं म्हणजे इथून असं तो चालत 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 पुन्हा हे डुक्कर काय गवत खाईत, हे भात काही खाईत नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान करूनच जातो.
नाही पण लोळ पटून टाकतंय तोडून.
काकी
पूर्ण लोळून टाकते डुकरांनी, पार दशा करून टाकली.
पण म्हणजे काय करत नाहीत पण.
काय खातंय पण तिथं खाल्ला होता.
रोपांची वाट लावून टाकली, रोपं खराब करून टाकली, पूर्ण रोपं खराब करून टाकली. शेतकरी शेती कसं करायचा?
का जवळ देतं का पैसे
हा
शेतकऱ्यांना?
काय देते? आपणच घेते ना, आपल्याला देते.
मित्रांनो हे बघा, ह्या बांधापासून चालू होते शेती. बघा हा बांध दिसतो ना समोरचा, हे झाडं दिसते ही बारीक बारीक, त्या झाडापासून अशी चालू होते शेती आमची. हे सरळ हा समोरचा आंबा दिसतोय बघा, हा त्या आंब्याचे असा बांध आहे. तिथून तिथपर्यंत आमची शेती आहे. तरी एक 200 मीटर, एक 200 मीटर जास्त असेल एवढी लांबपर्यंत शेती आहे. आणि हे खासर आहे. आज आमच्याकडे माणसं पण आहेत भात लावायला, ते बघू. आणि आपला तिकडे कुत्रा पण आलाय बघा, बघा एक टायगर आलाय. टायगर त्याला कसं काय माहीत, काय माहीत, पण आला. बघा आपला कुत्रा पण आलाय. आपले टोटल 5 कुत्री आहेत, त्यातला 3 कुत्री घरी आहेत. आणि टायगर हो, याचं नाव टायगर आहे. टायगर इकडे चल. इकडे खाली पण शेती ही दिसत ना, 1 2 3 हे 4 हे 5, इथं खाली पण आपली शेती. इथून अशी एवढी ती इथं आणि वरती थोडीशी आहे.
चला मित्रांनो, आता आपल्याला हे झालेलं आहे, आपल्या इथनं खणून झालंय. आता आपली बारी ट्रॅक्टर चालवायचं. पण पावसाचं वातावरण झालंय. आता काय करतोय काय माहित, पाऊस येते वाटते जोरात. आपण आलोय छत्री घेऊन. फडाक अंगावरती काय फडाक आणलं नाही, काय रेनकोट आणलं नाही. तोपर्यंत आपण ट्रॅक्टर चालू करू. ट्रॅक्टर तिकडे कोणाला चालू करतोय. आपल्यासोबत आपली कुत्री पण सोबत येतात. हो का? आता ट्रॅक्टर चालू करते आता, बघू. हा बघा, ट्रॅक्टर चालू करते आपला कुणालदा. ट्रॅक्टर चालू झालाय. आता सुरुवात होते चिखल करायला. पाऊस आलाय आता जोरात. तुफान पाऊस आलाय. आपलं टायगर आता पावसात आपली कुत्री भिजणार. पाऊस आलाय, पाऊस आलाय, रेनकोट घालते पटक्यान. रेनकोट पण बघा कसं आहे, सेम फडाका टाईप आहे. फडाक कसा असते एखादं कार्पेट, कार्पेट कसं असतं तसं ते शिवलेलं आहे. खास गुजरातवरनं मागवले ते. आता पाऊस आलाय, आता कुत्री आपली भिजते चढते. हे काल लावलेली भात. मस्त चिखल इकल झालेला आहे. ट्रॅक्टरने आता नांगरलाय आपण. हो, चिखल इकल केलेला आहे. ऊन पण आलंय. आता लावायचंय भात. हो का, चिखल झालेला आहे, ट्रॅक्टरने केलाय अर्धा. मस्त पाय आपले गाडतायत, एवढा चिखल झालेला आहे.
आता थोड्या वेळाने भात लावाय घेऊ, तेव्हा डायरेक्ट व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. भात लावून झालेलं आहे, अर्धा घासा झालं आपलं, अजून अर्धा आहे. व्हिडिओ बघा पूर्ण. आता वाजले संध्याकाळचे 4. 4 वाजले, 4 वाजले आणि आपलं भात लावून झाले. काकी बघा इथं काम करते. काकीने एक मापी लीड घेतले पुढं पुढं जाण्याची. सगळ्यात पुढं काकी जाते. इकडे अर्धी झाले. वर किल्ले कावलागड आहे, तिथून खाली आपली शेती आहे. पहिलं कसं होतं ना, आता बघा भात लावल्यानंतर कसं दिसतं. भात लावण्याची टेक्निक बघा, काही काही जण उभे असे हात घेऊन लावतात. असे आमचे काका भात लावायला जाते बघा आता. तिथून हा कुणालदा, मी मागाशी मागे त्या व्हिडिओमध्ये बघितलं तर मागाशी आहे ट्रॅक्टर चालू होता. आता मग फेकायचं काम करतोय.
हा.
कामाला लागलं. अजून आपल्याला इकडचे एक कासर आहे, ते एक लावायचं आहे. आज काय होणार नाही हे लावून. हे कासर आहे. पाऊस येतोय 5-5 10. चला मित्रांनो, आता आपलं भात लावून झालेलं आहे. हे बघा, हेच ते कासर होतं आपल्याला लावायचं होतं, ते लावून झाले आपलं. माणसं होते कामाला, ती पण गेलीत. आता आपण इथं कोण एकटंच आहे, ते आपण जाऊ घरी. आणि आपलं भात लावून झालंय. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.